Hello everybody, warm welcome to our class and also welcome to our YouTube channel. Before that, we learn how to use and where to use this and that. And we also learn where we use this and those. कालच्या लेक्चरला आपण this and that हे वर्ड वाक्यामध्ये कसे वापरायचे अँड these and those हे वर्ड वाक्यामध्ये कुठे आणि कसे वापरायचे याचा आपण डिटेल काल व्हिडिओ बनवलेला होता. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो पहा. Today we take some practice on it. हे शब्द वापरून वाक्यांचा सराव कशा प्रकारे करायचा हे आपण जवळपास शंभर वाक्यांच्या साह्यानं आपण समजावून घेणार आहे. या ठिकाणी माझी कन्या ज्ञानेश्वरी ही वाक्य आपणासाठी काही घेऊन आलेली आहे. So we start the sentences. काल झालेल्या लेसनवर आधारित जो सराव गरजेचा आहे तो सराव या पद्धतीनं घेतल्यास जवळपास आपली मुलं हजार ते दोन हजार इंग्रजी वाक्य नक्कीच बोलणार आहेत. तर तो सराव कशा पद्धतीने घ्यायचा पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्ञानेश्वरी, मी मराठीतनं वाक्य सांगणार आहे, ती त्याचं ट्रान्सलेट इंग्लिशमध्ये करणार आहे. सो पाहूयात ती कसं बोलते. Dnyaneshwari, are you ready?
Yes.
Okay. हा पेन आहे.
This is a pen.
तो पेन आहे.
That is a pen.
हे पेन आहेत.
These are pens.
आहेत.
Those are pens.
Very nice. हा बॉक्स आहे.
This is a box.
तो बॉक्स आहे.
That is a box.
हे बॉक्स आहेत.
These are boxes.
ते बॉक्सेस आहेत.
Those are boxes.
हा कप आहे.
This is a cup.
तो कप आहे.
That is a cup.
हे कप आहेत.
These are cups.
ते कप आहेत.
Those are cups.
Very nice. हे कपाट आहे.
This is a cupboard.
ते कपाट आहे.
That is a cupboard.
ही कपाटे आहेत.
These are cupboards.
ती कपाटे आहेत.
Those are cupboards.
ही वाटी आहे.
This is a bowl.
ती वाटी आहे.
That is a bowl.
ह्या वाट्या आहेत.
These are bowls.
त्या वाट्या आहेत.
Those are bowls.
एकाच गोष्टीसाठी this, that, these and those या चारही शब्दांचा वापर करून त्या शब्दाविषयी मुलांचा सराव घेतला तर मुलं कन्फ्यूज होणार नाही आहेत आणि याचा this, that, those and धीजचा जो काही फरक आहे तो मुलांच्या लक्षात येणार आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमच्याही मुलांचा सराव घ्या, त्यातून नक्कीच त्यांचे इंग्रजी इम्प्रूव्ह होणार आहे. नेक्स्ट, ही कोंबडी आहे.
This is a hen.
ती कोंबडी आहे.
That is a hen.
ह्या कोंबड्या आहेत.
These are hens.
त्या कोंबड्या आहेत.
Those are hens.
हे मांजरीचे पिल्लू आहे.
This is a kitten.
ते मांजरीचे पिल्लू आहे.
That is a kitten.
ही मांजरीची पिल्ले आहेत.
These are kittens.
ती मांजरीचे पिल्ले आहेत.
Those are kittens.
हे कुत्र्याचे पिल्लू आहे.
This is a puppy.
ते कुत्र्याचे पिल्लू आहे.
That is a puppy.
ही कुत्र्याची पिल्ले आहेत.
These are puppies.
ती कुत्र्याची पिल्ले आहेत.
Those are puppies.
हा ससा आहे.
This is a rabbit.
तो ससा आहे.
That is a rabbit.
हे ससे आहेत.
These are rabbits.
ते ससे आहेत.
Those are rabbits.
हे बदक आहे.
This is a duck.
ते बदक आहे.
That is a duck.
ही बदके आहेत.
These are ducks.
ती बदके आहेत.
Those are ducks.
ही चिमणी आहे.
This is a sparrow.
ती चिमणी आहे.
That is a sparrow.
ह्या चिमण्या आहेत.
These are, these are sparrows.
त्या चिमण्या आहेत.
Those are sparrows.
हा मोर आहे.
This is a peacock.
तो मोर आहे.
That is a peacock.
हे मोर आहेत.
These are peacocks.
ते मोर आहेत.
Those are peacocks.
हा पोपट आहे.
This is a parrot.
तो पोपट आहे.
Is a parrot.
हे पोपट आहेत.
These are parrots.
ते पोपट आहेत.
Those are parrots.
हे बाळ आहे.
This is a baby.
ते बाळ आहे.
That is a baby.
ही ही बाळे आहेत.
Are babies.
ती बाळे आहेत.
Those are babies.
हा मुलगा आहे.
This is a boy.
तो मुलगा आहे.
That is a boy.
ही मुले आहेत.
Are boys.
ती मुले आहेत.
Those are boys.
ही मुलगी आहे.
This is a girl.
ती मुलगी आहे.
That is a girl.
ह्या मुली आहेत.
These are girls.
त्या मुली आहेत.
Those are girls.
हा माणूस आहे.
This is a man.
तो माणूस आहे.
That is a man.
ही माणसे आहेत.
These are men.
ती माणसे आहेत.
Those are men.
त्या स्त्रिया आहेत.
These are women.
त्या स्त्रिया आहेत.
Those are women.
हे लिंबू आहे.
This is lemon.
ते लिंबू आहे.
That is lemon.
ही लिंबे आहेत.
These are lemons.
ती लिंबे आहेत.
Those are lemons.
तर अशा प्रकारे वेगवेगळे ऑब्जेक्ट वापरून किंवा बर्ड, ॲनिमल यासारख्या अनेक गोष्टींचा वापर करून वेगवेगळी वाक्य आपण तयार करू शकतो. त्यामध्ये this, that, these आणि दोज या शब्दांचा वापर करून आपल्या मुलांना इंग्रजी वाक्य बनवायला सांगा. या पद्धतीनं वाक्य बनवल्यास जवळपास हजारो वाक्य आपली मुलं तयार करणार आता करणार आहेत आणि त्या पद्धतीने ती बोलायलाही शिकणार आहेत. अशाच पद्धतीने हळूहळू हळू त्यांचे इंग्रजी सुधारणार आहे. इंग्रजी वाक्य बोलण्याचा ते सराव करणार आहेत. तुमच्याही मुलांचा सराव नक्कीच घ्या आणि त्यांचंही इंग्रजी नक्कीच सुधारू द्या. So thanks to all.
If you like my video, please share and subscribe. Thank you.